माढा लोकसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आलेगाव तालुका माढा येथील भैरवनाथ शुगर या कारखान्यावर शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांची भेट घेऊन शिवसेनेच्या शिंदे गटातील नाराजी नाट्य संपवण्याचा प्रयत्न केला. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याविषयी नाराजी नोंदवत शिवसेनेच्या शिंदे गटाने निंबाळकर यांची उमेदवारी बदलण्याची मागणी कुर्डुवाडीत शिवसेनेच्या निर्धार मेळाव्यात केली होती. या पार्श्वभूमीवर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी प्राध्यापक शिवाजीराव सावंत, शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांची नुकतीच भेट घेऊन त्यांच्या भावना जाणून घेतल्या. यावेळी माढा तालुका शिवसेना प्रमुख मुन्ना साठे, अरविंद पवार, महावीर देशमुख यांच्यासह कार्यकर्त्यांनी मागील पाच वर्षात अनेक कामे प्रलंबित असल्याची खंत व्यक्त करताना निर्णय प्रक्रियेत विश्वासात घेत नसल्याची नाराजी व्यक्त केली. शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनीही राहिलेल्या कामाचा आढावा मांडताना सर्वसामान्यांची कामे प्राधान्याने करण्याबाबत सांगितले. यावर निंबाळकर यांनी यापुढील काळात राहिलेली कामे केली जातील. मागील तीन वर्षांच्या कोरोनाच्या कालावधीत खासदार निधी आला नसल्याने कामे रखडली होती. मागील सहा महिन्यात माढा कुर्डुवाडी भागात कोट्यवधी रुपयांचा निधी आल्याचे सांगताना यापुढील काळात प्राध्यापक सावंतांनी सांगितलेली कामेही मार्गी लावणार असल्याचे म्हटले. यावेळी पंचायत समितीचे माजी सदस्य पृथ्वीराज सावंत, वाकावचे सरपंच ऋतुराज सावंत, भाजपचे तालुकाध्यक्ष योगेश बोबडे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.